beed loksabha मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना नुकतीच महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. दुसरीकडे pankaja munde यांचं नाव आधीच mahayuti ने फिक्स केलेलं आहे. त्यामुळे बीड लोकसभेची लढाई ही pankaja munde व बजरंग सोनवणे यांच्यात रंगणार असल्याची सध्या जरी चर्चा असली तरी इथे तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. कारण दिवंगत नेते श्री vinayak mete यांच्या पत्नी jyoti mete यांनी बीडची लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी अशी भावना सामान्य जनतेत पाहायला मिळत आहे. जर jyoti mete यांनी बीडची लोकसभा अपक्ष म्हणून लढवली तर आगामी काळात बीडची राजकीय समीकरणे काय असतील, बीडची जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहील याचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. pankaja munde यांना mahayuti ने आपला उमेदवार घोषित केल्यानंतर महाविकास आघाडीचा उमेदवार नेमका कोण असेल याबाबत काही काळ संभ्रम निर्माण झाला होता. बजरंग सोनवणे व jyoti mete हे दोन्ही नेते महाविकास आघाडीकडून लढण्यास इच्छुक होते. दोघांनीही आपल्याला तिकीट मिळावे यासाठी शरद पवार यांची भेट घेतली होती. यात बजरंग सोनवणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. अशातच jyoti mete जेव्हा सिल्वर ओकवरून बीडला परत येत होत्या तेव्हा वाटेत असंख्य कार्यकर्त्यांनी त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले. तिकीट नाकारल्याने कार्यकर्त्यांनी केलेले स्वागत अशी घटना महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच घडलेली आपल्याला पाहायला मिळाली. यावरून बीडच्या जनतेची jyoti mete याच बीडच्या खासदार असाव्यात अशी भावना आहे. जर बीडमधून jyoti mete यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली तर मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू शकतो. कारण स्वर्गीय vinayak mete यांनी आपले संपूर्ण आयुष्य मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष केला आहे. त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार असल्यामुळे जरांगे पाटील यांची ताकद देखील निश्चितपणे त्यांच्याच मागे उभी राहील. कारण स्वर्गीय vinayak mete व जरांगे पाटील यांचं गुरुशिष्यांचं नातं सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे जरांगे पाटील या निवडणुकीत आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा दिल्याशिवाय राहणार नाहीत. बीड जिल्ह्यात स्वर्गीय vinayak mete यांची प्रतिमा अगदी स्वच्छ आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणे, त्यांच्या समस्या सोडवणे यासाठी ते नेहमी अग्रेसर असायचे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबरोबरच इतर समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम त्यांनी केले. त्यामुळे ते सर्व समाजाला आपलेसे वाटत असत. स्वर्गीय मेटे यांच्या या पुण्याईमुळेच 18 पगड जातीतील समाज jyoti mete यांना साथ देऊ शकतो. एवढेच काय, vinayak mete यांनी घडवलेले अनेक कार्यकर्ते आज जरी विरोधात असले तरी ऐनवेळेस ते jyoti mete यांना मदत करू शकतात. यामुळे जर jyoti mete या बीडमधून अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या राहिल्या तर मराठा समाजासहित 18 पगड जाती त्यांच्या मागे उभ्या असतील. त्याचप्रमाणे manoj Jarange पाटील यांची ताकदसुद्धा त्यांच्याच पाठीमागे उभी असेल. एवढेच काय, विरोधी पक्षातील काही कार्यकर्तेसुद्धा त्यांच्याच बाजूने उभे राहिले तर नवल वाटायला नको.
जर या संपूर्ण गोष्टी जुळून आल्या तर ज्योती मेटे या बीडमधून बाजी मारतील व मोठ्या फरकाने विजयी होतील अशी शक्यता कार्यकर्त्यांनी वर्तवलेली आहे. तर मंडळी, स्वर्गीय vinayak mete यांच्या पत्नी ज्योती मेटे या बीडमधून अपक्ष निवडणूक लढवतील का आणि विजयी होतील का, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि नवनवीन राजकीय अपडेटसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. धन्यवाद.